परत.
हात लावायचं नाही. दुसरं घे.
ये.
हात सोडायचा.
ये. Orange. ये. Blue.
Green आहे ते.
Green. A. Red.
सगळे पायात घ्यायचे आणि घ्यायचं.
हा. या.
हात नको की लाव.
अरे, आता परत परत. हा.
माग जा. भिंतीपासून यायला सुरुवात कर. अर्ध्या रस्त्यातून आल्यावर किती तुला अंतर राहतंय ग? कर सुरुवातीत ना.
जाते हैं.
हां. आता टच करायचं नाही, तसंच यायचं हळूहळू हळूहळू यायचं, गडबड नाही करायची. टाक टाक टाक, असू दे, काय नाही, तिथं आल्यावरती हाताने टच केलं तरी चालतं. हां, जा आता दुसरा.
पटकन घेऊ. पडेल माझं चुकल. बरं, मला गेम यायचं नाही असला. या.
आला दुसरं जा.
पिंक वाला. आल्या भैया.
हात नसतो लावायचा सारखा आणून. आता हाताने काय की तिकडे हात लावते, इथं हात लावूनच. हां, जा आता परत मागं.
थांबा आता मम्मा. इथले रिंग्स
अगं मागं नको की सरकू, ते दिसेना झालंय मग कॅमेरा. चल तू जाऊन ठेवले तिथं राहू दे ना.
भैया.
हां.
या. आया पीछे.
पडायला हळूच. हाताने नाही, पुढे आल्यावर बॉक्सला टच झाल्यावर मग हात लावायचा. आता टाक हाताने. Very good. लावा आता.
अरे अरे लय भारी मम्मा यो चिकी मम्मा, ऑरेंज कुठे आहे?
हो घ्या. नाही, तू घेच ते घेऊन ये.
मी टाकला.
हाताने टाक बाळा म्हणले तिथं आल्यावरती. तुला लक्षात कसं राहत नाही ग? हे दुसरं दे दे.
हे चलू का? हे वालं.
कुठलीच गोष्ट लक्षात राहीना झाली.
हे वालं.
तिकडून स्टार्ट कर पाठी मागणं. हां, पायाच्या मध्ये पकड. हां, करंगळीत बोटानेच उचलायचा, हात लावायचा नाही. बोटानेच उचल.
उठलं.
अनुनी ग्लासात कुठल्या बॉल आहे बरोबर ओळखलं की अनुला मिळणार आहे. Very good. आता अनु तिकडे तोंड कर, मी तोपर्यंत ग्लासमध्ये फिरवते. इकडे बघायचं नाही अजिबात. हां, तिकडं तिकडं तोंड कर, तिकडं नाही का, तिकडंच तोंड करून बस.
इकडं असं बसते असं.
हां, इकडं लक्ष द्यायचं नाही अजिबात. कॅमेऱ्यात दिसते बघू नको. अगं तुला सांगितलेलं कळत नाही का? बघ म्हणल्यावर बघायचं फक्त.
हा.
अगं मी अनु बघ म्हणलंच नाही अनु तुला अजून. हा अनु इकडे बघ आता.
हा.
हां सांग कुठल्या ह्याच्यात ठेवलाय मी?
Yes!
Yes, अनुला एक स्टार.
Yes!
हां चला, आला ब्लू कलरचा स्टार. ओके चला आता सेकंड राऊंड. हां फिरा तिकडे, इकडे बघायचं नाही अजिबात. हां अनु चल इकडे फिर, सांग कशात आहे आता मला. येस, अनुला अजून एक येलो कलरचा स्टार. वा अनु तर बरोबर ओळखतीये बाबा.
आता मी झोपाव.
मकडं. हां किती स्टार मिळाले अनुला? 2. Very good. चला आता परत.
गोल्डन, ब्लू.
हां आणि ब्लू. ओके चला इकडे बघायचं. हां मी आता परत लपवणार आहे. लगेच नाही, मी बघ म्हणल्यावर बघायचं. अनु चल शोध कशात ठेवलाय मम्मानी. येस, अनु तर बरोबर ओळखतीये. चला घ्या घ्या अनु घे एक स्टार.
तुम्हाला काय करायचं पाहिजे?
अनुला रेड कलरचा स्टार. ओके दाखव मला रेड कलरचा स्टार. Very good. चला आता परत पीछे मूड, पीछे मूड करा. हां चला. आता परत मम्मा लपवणार. हा बघू आता अनु बरोबर ओळखते लगेच कसं. बरं ठीक आहे चला या.
नो, टेंगा अनुला टेंगा. No no. Okay, चला परत. हां, परत.
आता नाही.
अगं लगेच नाही अजून, परत. तिकडे बघ, अजून नाही झालं. हां, स्टार्ट.
आता ह्याच्यात का ह्याच्यात?
नो, परत अनुला टेंगा.
आता ह्याच्यात म्हणणार ह्याच्यात.
नाही. आता 3 टाइम असं झालं की गेम ओव्हर. काय 3 टाइम झाल्यावर गेम काय होणार आहे? ओव्हर. चला अनु, बघा कशात आहे. अनुला सापडते का बघूयात आपण. अनुला सापडते का? नो, टेंगा. चला. वाचू नको का तू, तू तिकडे बघ.
माझा स्टार कुठे गेला?
माहिती की तुझ्यापाशीच गोल्डन धर. चला स्टार्ट अनु.
ह्याच्यात नाही.
नो, टेंगा. अनुला टेंगा <laughs> सापडला. बेडो.
ये मला बाहेर स्टार
नाही, नाही, नाही. तिकडं बघ, तिकडं बघ. स्टार्ट.
ह्याच्यात आहे का ह्याच्यात?
नो, टेंगा. <laughs> ए परत एकदा अनुला टेंगा.
तिकडं तिकडं. ना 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 ना. आता तू तिकडं फोन कर.
मम्माचा नंबर याच्यात याच्यात याच्यात. मी सांगितलं होतं कशात आहे, कसं तू इतकी गडबड असते? हां.
हे.
एक महिना खेळणार आहे, इतका वेळ तुझं चालत असेल तर.